बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी काँग्रेसच्या संदर्भातील आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांच्या नियुक्तीनं महाराष्ट्र काँग्रेसमधील अनेक नेते नाराज आहेत. काँग्रेस अध्यक्षपदावर सपकाळ यांची वर्णी लागावी यासाठी लॉबिंग करणारे अनेक नेते नाराज झाल्याची माहिती समोर येते. सपकाळ हे गेले 10 वर्ष महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहेत. थेट दिल्लीमधून आता आयात केल्यामुळे मुळातच विधानसभेमध्ये सुपडा साफ झालेला काँग्रेसचं भवितव्य काय असेल याविषयी चिंता आहे. दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावर नितीन राऊत, नाना पटोले, यशोमती ठाकूर, पृथ्वीराज चव्हाण असे अनेक जण इच्छुक होते. महाराष्ट्रामध्ये सक्रिय असणाऱ्या चेहऱ्यांपैकी एखाद्याला संधी मिळण्याच्या अपेक्षा सुद्धा होत्या. मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदासाठी सपकाळ यांचा चेहरा दिला गेल्यामुळे महाराष्ट्रामधील काँग्रेसमधील इच्छुकांमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती झाली आणि दुसरीकडे महाराष्ट्र काँग्रेसमधील अनेक जण आता नाराज असल्याची माहिती समोर येते. ही नाराजी दूर करण्यासाठी आता वरिष्ठांकडून नेमके कसे प्रयत्न केले जातील आणि नाराजीचं प्रमुख कारण काय?
मुळात सपकाळ यांची नियुक्तीच राज्यातल्या अनेक काँग्रेस नेते, पदाधिकारी यांच्यासाठी आठ्या उमटवणारी आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे मुळात गेले काही दिवस नाना पटोले यांच्याऐवजी ज्यांची नावं समोर चर्चेला येत होती त्यांच्याऐवजी दिल्लीतल्या काँग्रेस जे दरबारी राजकारण करतात त्यांनी वेगळंच नाव पाठवलेलं आहे. याच्या मागे काही गणितं आहेत असं म्हटलं जातं की एक मुळात सपकाळ यांच्या ज्या शैक्षणिक संस्था, सहकारी कारखाने अशा याच्यामध्ये ते कुठे अडकलेले नाही आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जर भाजपा समोर इतकं मोठं आव्हान असताना जर त्यांच्या विरोधात जर संघटनाचा एखादा चेहरा द्यायचा असेल तर तो सरस क्लीन असावा अशा स्वरूपाची एक भूमिका आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सपकाळ यांच्याकडे दिलेली जबाबदारी ही एक त्यांच्या जमेची बाजू आहे. मात्र दुसरीकडे राज्यात ज्या पद्धतीने विधानसभेला काँग्रेसचा सुपडा साफ झालेला आहे, दुसरीकडे काँग्रेसकडे राज्यात चेहरा नाही आहे, कारण की नाना पटोले हे एक OBC चेहरा होता, शेतकरी आणि ग्रामीण भागामध्ये एक पॉप्युलर विदर्भातला चेहरा होता आणि महाराष्ट्रातल्या जे काँग्रेसचे एक घराणेशाही करणारे राजकीय नेते आहेत त्यांना प्रत्युत्तर पक्षांतर्गत देण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केला गेला होता. मात्र विधानसभेमध्ये मात्र काँग्रेसला नाना पटोलेंच्या नेतृत्वात काहीच यश मिळालं नाही. यानंतर मात्र जे काही इच्छुक होते म्हणजे ज्याच्यामध्ये ज्यांची प्रामुख्याने नावं येत होती ते म्हणजे यशोमती ठाकूर आहेत, नितीन राऊत आहेत आणि स्वतः पटोले सुद्धा इच्छुक होते की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपर्यंत त्यांना कायम ठेवावं. मात्र राहुल गांधी यांनी मात्र मुकुल वासनिक यांच्या खास विश्वासू मर्जीतले असणारे बुलढाण्याचे काँग्रेसचे माजी आमदार सपकाळ यांच्याकडे जबाबदारी दिली आणि दुसरीकडे विजय वडेट्टीवार हे सुद्धा इच्छुक होते, पण त्यांच्याकडे विधिमंडळाची गटनेतेपदाची जबाबदारी देऊन त्यांना प्रदेशाध्यक्षपदाची संधी दिली गेली नाही. याच्यामुळे राज्यातले जे काही उरले सुरले काँग्रेसचे काही पारंपरिक घराणे नेते आहेत हे मात्र नाराज झाल्याची चर्चा जोरदार आहे. एका बाजूला विदर्भातच दोन प्रमुख पदं आता दिली गेलेली आहेत आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मात्र काँग्रेसच्या पदरात काहीच पडताना दिसलेलं नाही. या दोन्ही भागांमध्ये म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पुढच्या काळामध्ये टिकवणं फार मोठं एक आव्हान असणार आहे. अमित देशमुख असतील, प्रणिती शिंदे असतील, दुसरीकडे विश्वजित कदम, बंटी पाटील असे नेते जे आहेत त्यांच्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान असेल की काँग्रेस टिकवणं, काँग्रेसचा विस्तार करणं. अशा परिस्थितीत या नेत्यांना कुठेही ताकद देताना पार्टी दिसलेली नाही. या सगळ्या घडामोडीमुळे काँग्रेसचं खरंच अस्तित्व पुढच्या कालावधीमध्ये किती राहील आणि सपकाळ यांच्यासमोरचे जे पक्षांतर्गत आणि पक्षाच्या विरोधात जे काही मोठे आव्हान असतील ते सुद्धा फार पक्षासाठी चिंतेचे एक वातावरण निर्माण करणारे आहे असं म्हटलं जातं.
सागर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, खरं तर या प्रदेशाध्यक्ष पदासाठी अनेक नावं चर्चेत आलेली होती, मात्र सत्ताधारी पक्षांनी सुद्धा अशी एक टीका केली, असा एक सूर उमटताना पाहायला मिळालेला होता की त्याची जबाबदारी घेण्यासाठी काँग्रेसमधनं कोणताही चेहरा स्वतःहून पुढे यायला तयार नाहीये. त्या सगळ्या संदर्भात आणि म्हणूनच हा निर्णय झाला असावा का, अशी एक शक्यता सुद्धा वर्तवली जाते, त्याबद्दल काय सांगाल?
वास्तविकतेत यातल्या काही राजकीय नेत्यांना दिल्लीच्या कडून विनंती, दिल्लीतल्या प्रमुख नेत्यांनी विनंती केली होती की राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष घेतलं जावं. यामध्ये प्रामुख्याने अमित देशमुख आहेत, दुसरीकडे विश्वजित कदम आहेत आणि सगळ्यात जास्त आग्रही होते ते सतेज बंटी पाटील जे आहेत त्यांच्यासाठी. मात्र या तिन्ही नेत्यांचे सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे ते म्हणजे यांचं संस्थात्मक प्रचंड मोठं काम आहे, शैक्षणिक संस्था, सहकारी कारखाने आहेत. यामुळे या ना त्या कारणाने जर प्रदेशाध्यक्ष पदावर या नेत्यांना बसवलं गेलं तर राज्यातल्या भाजपाच्या विरोधात कुठली भूमिका मांडायची असेल तर ती किती ठोस पद्धतीने मांडली जाईल आणि ती किती कणखर पद्धतीने शेवटपर्यंत घेऊन जातील याविषयी मात्र दिल्लीच्याच नेत्यांना शंका आहे. कारण की यातल्या अनेक नेते हे भाजपाशी वेळोवेळी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्याची भूमिका घेताना दिसलेले आहेत. जर काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष इतक्या वाईट परिस्थितीत जर खमका दिला नाही, कणखर दिला नाही तर मात्र भविष्यामध्ये एक वेगळा वाईट मेसेज जाईल असं एक दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींचं मत होतं. यामुळेच जे पर्यायी नावं समोर आली त्यामध्ये सपकाळ हे दिल्लीतनं आणलेले नेते थेट आता राज्यात आणलेले गेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचे 2014मध्ये जसं पृथ्वीराज चव्हाणांना अशोक चव्हाणांना हटवलं गेलं आणि त्यानंतरनं पृथ्वीराज चव्हाणांना दिल्लीतून डायरेक्ट राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर आणलं गेलं होतं. अर्थात पृथ्वीराज चव्हाण यांना सत्तेच्या महत्त्वाच्या केंद्रावर बसूनही स्थानिक राज्यातलं राजकारण समजून घेऊन काम करणं फार कठीण केलं गेलं आणि अशा परिस्थितीत सेम सपकाळ यांच्या बाबतीत सुद्धा असंच झाल्याचं दिसून येतं. गेले 10 वर्ष सपकाळ यांचा राज्यातला संपर्क तसा बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि दुसरीकडे राज्यात काँग्रेसचं अस्तित्व फार वाईट परिस्थितीमध्ये आहे. विरोधी बाकावर आहेत, आमदारांची संख्या अतिशय कमी आहे. दुसरीकडे राज्यात आणि केंद्रात भाजप सरकार आहे. अशा परिस्थितीमध्ये सपकाळ यांना डायरेक्ट पॅराशूटप्रमाणे राज्यात आणलं गेलेलं आहे. ते किती यशस्वी होत आहेत हे पाहणं गरजेचं आहे. पण सपकाळांना विरोधांपेक्षा राज्यातल्या पक्षांतर्गतच कुडघोरी, डोकेदुखी ही अधिक असेल असं म्हटलं जातं.
निश्चित अनेक आव्हानं आहेत आणि त्यामध्ये पक्षातनं एक मोठं आव्हान आहे, कारण राहुल गांधी यांच्याशी थेट संपर्क असलेले हे हर्षवर्धन सपकाळ आता प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. मात्र नाराजीचा जो सूर उमटलेला आहे तो दूर करण्यासाठी, कमी करण्यासाठी काय प्रयत्न केले जातात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.